A heartfelt namaste to all of you. Offbeat Pune या सिरीजमधील नीरव शांतता असलेल्या अजून एका ठिकाणी तुमचं स्वागत आहे. काही जागा खूप फॅन्सी नसतात, आपल्याला दिखाव्यातून फार काही दाखवत नसतात, फार काही सांगत नसतात, पण तरीही त्या जागेमध्ये अशी काही वाईब असते की तिथे माणूस आपोआप स्थिर होतो. आपण आज आलोय ही तशीच एक जागा. तुम्हीही पुण्यात किंवा आसपासच्या परिसरात राहत असाल व इथलं ऑलमोस्ट तुमचं सगळं पाहून झालं असेल आणि एखादं असं ठिकाण जे नैसर्गिक असेल, शांत असेल, आध्यात्मिक असेल, असं डेस्टिनेशन एखाद्या विकेंडसाठी तुम्ही पाहत असाल तर येणाऱ्या विकेंडला इथे नक्की या. हे लोकेशन नक्की कुठे आहे, इथे यायचं कसं, या जागेची माहिती सांगितलेला एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे. त्याची लिंक मी खाली पांढऱ्या त्रिकोणासमोर दिली आहे, तो व्हिडिओ नक्की चेक करा. आणि ज्यांना इथे यायला जमणार नाही त्यांच्यासाठी सुद्धा तो व्हिडिओ पाहून आध्यात्मिक शांततेची अनुभूती नक्की येईल याची मला खात्री आहे. तेव्हा तो व्हिडिओ नक्की पहा. अशाच नवनवीन हटके व भन्नाट व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद. बस, धन्यवाद. मग.